जाऊ तर म्हणाला वरी.
रस्ता इथून नाही काय कुठून थोडं
चल तिकूनच चल ना मग.
ते शूटिंग आताच करू नको, आता शूटिंग मध्ये करू.
हां ह्याला काय होईना आता, हे चालू राहते डबडा आपलं, महाग लागू नाही म्हणजे झालं. ह्याला तर गरगर फिरून आप किती वाटलं रे.
कोणत्या गड वाढले?
इकडं वरी आहे मावाच्या,
यो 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 यो
अर्धे तिकडे आहेत वाटलं मला ती, अर्धी वानेर.
हा समजलं माझं.
हा चला बाब्या
यो
दाखव कमाल तू आज. अरे चल ना,
यो यो
त्याला यू म्हणल्यालाही कळणार गेले. कुत्रेच होय की रे.
यो कुठून आहे ते?
ये भाकर खायची की नाही संध्याकाळी दत्त दत्ताच्या हातची.
ये ये यो
जंगल आहे रे हे. चालावा आता वानरायला हाकलायला. सकाळपासून झालं वरी खालीच करा तिथे, जातोच आता वरी.
यो यो हो
दत्ताव वानर म्हणता म्हणता वाघ येऊन आहे बरं.
अरे कुठं आहे ते?
इथंच होते रे, इथंच आहेत लपून.
थांब थांब
हा
असं कर, तिकून ये, तिकून ये.
काय इकडे खाली घालू जा, जसं जातील मग शेतात. हा
यो यो
वरपू वरपू हाणालेत पहिलेच ते शेंगा. एवढं चल तरी दमी आलाय. कुत्रे तर गायबच झालीत की रे. कमी दाट झाले का बे जंगल हे?
कोणत्या पाहिजे बोललो?
धंदा होय का? बारक्या बारक्या झाडावर मारले उड्या. फिरा बरं,
छो छो छो.
चल चल वरून चल वरून चल. आवाज आला की पायाचा. याला काय करू ता पांदीनं जावं ते ना डायरेक्ट पलीकडे. हा टेन्शनच मिटतंय आपलं.
हो रे,
अरे शेतात खाली मांडी घालून बसतील म्हणालो, पडशील. अरे काय रस्ता आहे का बी हे? बाप्पा रे, हिंगरी
अरे तू मोबाईल जरा घंटा बसून आता गोटी फेक ना.
घाल पाटील.
छो छो.
अबे माझ्या खाली कुत्रा आहे, जाईल त्याच्या अंगावर. माका नाका लई शांत बसते तर जवळ आल्यावर. काय जंगल आहे हाय की नाही डिस्कवरी चॅनल. बापुरे, दगड फेकालाच बघून फेक. बापू गराडी रे. छो मग आवाज त्याच्या ओळखीचाच आहे काय की बी, एकही हाणला जागेवरून.
अरे मोबाईल ठेवून.